माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे की एखाद्या सहमालकाने म्हणजेच को ओनरने इतर सहमालकांची परवानगी न घेता समाईक असलेल्या मिळकतीत म्हणजेच प्रॉपर्टीत बांधकाम करण्यास सुरुवात केली किंवा त्या मिळकतीत इतर कोणत्याही प्रकारची तब्दिली करण्याचा प्रयत्न केला तर पुढे इतर सहहिस्सेदारांना, सहमालकांना काय करता येईल? तर आपण म्हणाल याचे उत्तर तर खूप साधे आणि सोपे आहे. एक म्हणजे त्या सहमालकास, त्या को ओनर्सला इतर को ओनर्स समजावून सांगतील की तू इथे बांधकाम करू नको, ही समाईक मिळकतीतली प्रॉपर्टी आहे, किंवा पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू किंवा कोर्टामध्ये दावा करू. परंतु हे सर्व करत असताना कोर्टामध्ये जेव्हा तुमचा दावा जाईल तेव्हा नक्की काय करायचे याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. एका गावामध्ये एक सधन कुटुंब राहत असते. त्यातील त्या कुटुंबातील काही सदस्य हे कामाधंद्यानिमित्ताने पुणे, मुंबई येथे स्थायिक झालेले असतात. तसेच कुटुंबातील काही सदस्य हे परराज्यात, परप्रांतात स्थायिक झालेले असतात. एके दिवशी कुटुंबातील जे सदस्य गावाकडे राहत असतात त्यातील एक को ओनर, एक सहमालक हा समाईक असलेल्या प्रॉपर्टीतील म्हणजे समाईक असलेल्या मिळकतीतील मोकळ्या जागेत बांधकाम सुरू करतो आणि ही गोष्ट परराज्यात आणि परप्रांतात राहणाऱ्या कुटुंबातील इतर सहमालकांस गावातील अन्य सदस्यांकडून समजते किंवा भावकीतील काही लोकांकडून पुणे मुंबईत राहत असणाऱ्या इतर सदस्यांना ही बातमी कळते की हा सहमालक हा इतर सहहिस्सेदारांची परवानगी न घेता बांधकाम करत आहे. मग इथून पुढेच आपला कायदेशीर प्रश्न आणि त्याचं उत्तर सुरू होतं. आता इतर सहहिस्सेदारांनी परवानगी न देण्याचं कारण म्हणजे जर का ह्या एखाद्या सहहिस्सेदाराने बांधकाम केले तर इतर सहहिस्सेदारांना त्यांच्या वाटणीची जागा कमी मिळेल किंवा त्यांना पुन्हा भविष्यात त्यांचं बांधकाम करण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे इतर सहमालक हे त्या इतर सहहिस्सेदारास परवानगी देत नाहीत बांधकाम करण्यासाठी. इतर सहहिस्सेदारांचे मत हेच असणार आहे की आधी रीतसर कायदेशीररित्या आपलं योग्य पद्धतीने वाटप व्हावं, मगच तू त्यामध्ये बांधकाम तुझे करू शकतो. पण हा सहहिस्सेदार हा ऐकण्यास तयार नसतो. ह्याचं मत असतं की मी माझ्या हिश्श्यातच बांधकाम करत आहे.
त्यावेळेस इतर सहहिस्सेदारांना कोर्टाची पायरी चढण्याव्यतिरिक्त पर्याय उरत नसतो. मग अशा परिस्थितीत जर एका सहमालकाने म्हणजेच को ओनरने त्याचा स कब्जा समाईक मिळकतीत असताना मिळकतीचे स्वरूप बदलू लागला व त्याबाबत इतर सहमालकांची परवानगी घेतली नसेल व बांधकाम करू लागला व सहमालक त्वरित कोर्टात मॅन्डेटरी ताकिदीचा दावा दाखल केल्यास त्यास जरी काही बांधकाम केले असेल तरी मॅन्डेटरी ताकीद दिली जाते. आता ती मॅन्डेटरी ताकीद मिळवण्यासाठी, मेहरबान कोर्टाकडून ती मॅन्डेटरी ताकीद मिळवण्यासाठी आपणास सायटेशनची गरज तर पडणारच. तसेच दावा मिळकत एकत्र कुटुंबाच्या मालकी वहिवाटीची आहे तर सदर जमिनीचा करार करण्याचा एका सहहिस्सेदारास हक्क नाही. तसा करार केल्यास करार करून घेणाऱ्यास कोणताही हक्क निर्माण होत नाही किंवा बांधकाम किंवा सुधारणा करता येत नाही. वाटपाचा दावा चालू असताना एखाद्या सहहिस्सेदार संपूर्ण जागेत बांधकाम करत असेल तर वाटपाच्या दाव्यात दुसऱ्या सहहिस्सेदाराला बांधकाम करू नये अशी तूर्तातूर्त ताकीद मागता येते. ह्यासाठीही आपल्या सहहिस्सेदारास सायटेशनची गरज पडणार आहे. जे सहहिस्सेदार त्यांचा राईट व्हायोलेट होतो म्हणून मेहरबान कोर्टात मॅन्डेटरी ताकीदसाठी किंवा तूर्तातूर्त ताकिदीसाठी मागणी करण्यासाठी दावा करतात ते झाले वादी. आता प्रतिवादी कोण? जर जो सहहिस्सेदार बांधकाम करत असेल तो प्रतिवादी होतो. आता त्या प्रतिवादीने काय करायचं? समजा त्याने वाळू, रेती, इतर बांधकामाचं साहित्य त्याचं पडून राहील, खराब होईल अशी त्याला भीती वाटत असेल आणि त्याला वाटत असेल की बाबा निशाणी पाच आपल्या विरुद्ध झाल्यास तर आपलं नुकसान होऊ शकतं का, किंवा मॅन्डेटरी ताकीद मिळाल्यास तर आपलं नुकसान होऊ शकतं का, किंवा आपले फार फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत आपल्या बाजूने निकाल लागण्याचे किंवा आपल्या बाजूने आदेश होण्याचे, अशी भीती वाटत असेल किंवा आपला माल खराब होऊ नये, जो बांधकामासाठी आणलेला माल आहे तो खराब होऊ नये असं जर का भीती वाटत असेल तर त्या प्रतिवादीने वचनपत्र अंडरटेकिंग देऊन कबूल करावे की तो बांधत असलेले बांधकाम दाव्याचा निकाल विरुद्ध लागल्यास पाडून टाकेल, तर अशा वेळे ताकीद दिली जात नाही. आता ह्यासाठीही सायटेशन आहे. आता ह्याबाबतही एक न्यायतत्व आपल्यासाठी आहे, लक्षात घ्या. डिले डिफिट्स इक्विटी म्हणजेच उशीर केल्यास न्याय मिळणे अशक्य होते. म्हणजे जर का तुम्ही उशिरा आला कोर्टात, त्याचं बांधकाम पूर्ण झाल्यावर मग मेहरबान कोर्टात आला की आम्हाला मॅन्डेटरी ताकीद मिळावी किंवा तूर्तातूर्त ताकीद मिळावी, त्या आदेशाचा तुम्हाला काहीच उपयोग होणार नाही. मग जितक्या जलद गतीने आपण मेहरबान कोर्टात दावा दाखल करून आपल्यासारखा आदेश मिळवायचा असेल तर उशीर करणं योग्य नाही. म्हणूनच डिले डिफिट्स इक्विटी.
वरती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. योग्य कायदेशीर सल्ला दिला जाईल, सल्ला शुल्क आकारले जाईल. आणि आपणास मला प्रत्यक्ष भेटायचे जरी असले, माझ्या कार्यालयात ऑफिसमध्ये येऊन जरी काही वैयक्तिक कायदेशीर माहिती किंवा सल्ला जरी हवा असेल तरी आपण व्हॉट्सअप दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल बुक करून माहिती घेऊ शकता. प्रत्यक्ष भेटण्यासाठी अपॉइंटमेंटही घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.